पहिलं बायको बायको केल्यावर मग ड्युटी होती. तेव्हा इथं नाही जात. माणूस थकून गेला. येताय काय? लई दिवस झाले बाई तुझी आठवण करून. हा, मी म्हणलो सोडून गेली का आता बा?
नाही सोडत रे तुला.
नाही सोडणार ना?
तुला सोडू शकते का मी, सांग ना.
हा, नाही.
ते पण मी काय म्हणते, इतके दिवस झाले तू दिसत पण नाही आहेस रे. कुठं जातो आणि कुठं नाही ते.
बाई.
काय?
ड्युटीवर जाणार, अजिबात वेळच नाही भेटत.
हो का?
हा.
अच्छा.
वेळ नाही भेटत, ड्युटी ड्युटी ड्युटी. म्हणून आता तुझी आठवण केलं तर तू आलीस माझी ड्युटी करा.
ए, पण मी काय म्हणते, आपलं लग्न कधी होणार आहे आता लवकर?
हा. तू केव्हा करणार आहे? केव्हा करू म्हणता सांग.
कधी पण करू, पण कुठं लग्न करू ते सांगा फक्त.
हा?
मला ना तुम्हाला काहीतरी एक नवीनच गोष्ट सांगायची आहे.
हा. गोष्ट नवीन आहे का?
हो.
का सांगते बरं?
काहीतरी सांगणार आहे.
सांग ना मग.
तुम्हाला सांगू का?
हा.
मला की नाही, अहो, तुम्ही ऐकतच नाही ना, म्हणून मला राग येतो.
हा. म्हणजे का बैरा समजलीस का?
का?
बाई, हवालदारची ड्युटी करतो, चांगला चित्राव.
अहो, मी काय म्हणते,
हा. हा.
मला की नाही खूप असं आंबट खावंसं वाटतं.
म्हणजे तू आंबट खाणार आहे? काऊन काऊन खाणार आहे?
तुम्ही त्या दिवशी गेले पण माझ्यासाठी आंबटवाले आंबेच नाही आणले आणि चिंच पण पाहिजे होती.
बाई, तू चांगला बोंदा भरलीस. हा. कुणाचा गणपती बसवलीस का ना माझ्या गालीस?
काय?
आंबट खाऊ का का खाऊ म्हणते?
तुला कळत कसं नाही रे? तुला सगळ्या गोष्टी का समजावं लागतं का?
अरे, 7 दिवस मी ड्युटीवरच राहतो. मी केव्हा आलो, का झालो? हा? कुणाचा आधार नव्हता नाही का डावाले आंबटच खातो मी.
आता हे बघ.
बरं, आंबे आणतो, थांब.
आणि चिंच पण.
हा.
आणि मी काय म्हणते, माझ्यासाठी नाही का थोडी माती पण घेऊन ये.
हा. हा, सर्व सोय करतो. बरं, हा हो कुणाचा सांग. हा? लागल्यात नाव आपल्या देऊन देतो, पण कुणाचा बरोबर?
तुम्हाला कळत नाही का?
हा.
हा तोंड फोडेतच आहे.
तोंड फोळे दुसरा हवालदार.
बाई मी दाबून मारलो, तोंड फोडे ना.
तुला माहिती नाही.
गडबड केलीस ते रांधाना केस कांदा.
तुला खरं सांगू काय? अरे मी तुला नाही सोडू शकत आणि खरंच तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. तुला सांगू, तुला माहिती आहे का, माझ्या मनामध्ये माझ्या हृदयामध्ये फक्त मी तुलाच बसून ठेवते रे. मी कधीच विसरू सुद्धा शकत नाही तुला.
बाय बरं, म्हणून पहिले लोड होती, आता तयार झाली.
हे बघ, तुला सांगू काय, सूर्य खाली, सूर्य खाली तरी तिला धार पाहिजे, सूर्य खाली तरी तिला धार पाहिजे आणि तुझ्याच सारखा भोळा मनाचा मला यार पाहिजे, मला यार पाहिजे.
हा. वा.
खरंच.
क्या बात है यार.
सौ दिया सोनार को उसे पायल बना दिया, सौ दिया सोनार को उसे पायल बना दिया, दिल दिया डोंट फोड़ी जी आपको उसे घायल बना दिया, उसे घायल बना दिया.
वा वा वा.
लावते.
<laughs>
अगं डोळ्यांनी डोळ्याचा केला इशारा, अगं डोळ्यांनी डोळ्याचा केला इशारा, दिवाणी झालीस ग, दिवाणी झालीस ग, तरी वयात आलीस ग, दिवाणी झालीस ग, तरी वयात आलीस ग. डोळ्यांनी डोळ्याचा केला इशारा, दिवाणी झालीस ग, डोळ्यांनी डोळ्याचा केला इशारा, दिवाणी झालीस ग, दिवाणी झालीस ग, तरी वयात आलीस ग, दिवाणी झालीस ग, तरी वयात आलीस ग. पहिल्याच भेटीत पाहिलं मी तुला, फरदड काढीत सुचना मला. नव्या जवानीनं सिग्नल दिला, जीवाची माझ्या झाली या पला. सुंदर मुखडा केसाचा.
सुंदर मुखडा, केसाचा आकडा, सयानी झालीस ग. अगं सयानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. सयानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. डोळ्यानी डोळ्याचा केला इशारा, दिवाणी झालीस ग. डोळ्यानी डोळ्याचा केला इशारा, दिवाणी झालीस ग. अगं दिवाणी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. दिवाणी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. दिवाणी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. ला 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 ला.